नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. देवीदास गरड यांची जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी तर महेश सुधाकर सदावर्ते यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील या बैठकीत ही निवड जाहीर करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकनाथ कावरे, अमोल अभंग, दौलतराव देशमुख, भाऊसाहेब फोलाने, मच्छिंद्र कावरे, किरण शिंदे, सागर गोरडे, प्राचार्य झावरे मॅडम उपस्थित होते. शिक्षक कमिटीच्या वतीने शरद कावरे, अरुण फोलाने, सुप्रिया उंडे, मयुरी अंडे, छाया गोरडे, जयश्री मानकेश्वर, नरगिस पटेल, माजी अध्यक्षा वैशाली भूमकर आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांच्या वतीने सचिन डाके सर, ज्योती चांदणे, प्रीती हराळे, सुपन पाटोळे, ताराचंद कोकाटे, राठोड सर, डाके सर यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. परिसरातून या निवडीबद्दल देवीदास गरड यांचे अभिनंदन होत आहे. आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.